नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रो, महाराष्ट्रात निवडणुका झाल्यानंतर नवीन सरकारचा फटाकडा शपथविधी आता आटोपलेला आहे. महायुतीला प्रचंड बहुमत मिळालेलं असलं तरी महाराष्ट्रातले लोक मात्र आजही सत्तारूढ महायुतीचा हा विजय साजरा करायला फारसे तयार नाहीत. कारण म्हणजे निवडणूक कुठली असो, ती लढवणाऱ्या लोकांना अगदी महत् प्रयासानंतरच निवडणुका जिंकता येतात हे आपण आजवर पाहिलेलं. म्हणूनच निवडणुका जिंकल्यानंतर निवडून येणारे उमेदवार आणि त्यांच्या चाहत्यांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण असतं. ढोल ताशे बडवले जातात, मोठमोठाल्या मिरवणुका निघतात, विजयाचे जल्लोष साजरे होतात. सर्वसामान्य लोकांमध्येही आपण ज्या उमेदवाराला मत दिलं तो निवडून आल्याबद्दलचं एक मोठंच समाधान त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतं. म्हणूनच ज्या कुठल्या मतदारसंघांमध्ये महायुतीचे जे आमदार निवडून आले त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात लोकांनी उत्स्फूर्तपणे आपला आनंद प्रकट करणं हे स्वाभाविक ठरलं असतं. पण तसं झालेलं नाही. आज निवडून आलेल्या उमेदवाराच्या चेहऱ्यावर तो आनंद नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा त्यांच्या मतदारसंघांमध्येही तो आनंद कुठे दिसलेला नाही. नवीन आमदारांमध्ये असे अनेक लोक आहेत की जे स्वतःच निवडणूक निकालांनी कदाचित धास्तावलेले आहेत. एका बाजूने आमदार झाल्याचा अगदी पोटातून त्यांना आनंद तर आहेच, पण त्याचवेळी लोक काय म्हणत असतील ही खजीलपणाची देखील एक भावना त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येते. दोन हजार चौदा नंतरच्या काळात विरोधकांचे दाणादाण उडवून देणाऱ्या अनेक निवडणुका झाल्या. प्रत्येक निवडणुकीनंतर विरोधकांचं अवसान गळालेलं आपण पाहिलं. तेव्हाही अनेकांनी निवडणूक प्रक्रियेवर निवडणूक आयोगाच्या भूमिकेबद्दल प्रश्न उपस्थित केलेच होते. निवडणुकीत पराभव झाल्यानंतर ईव्हीएमला दोष देणं हे तर आपलं नित्याचंच रडगाणं. ईव्हीएम बद्दल सातत्यानं तक्रारी असताना देखील बड्या राजकीय पक्षांनी औपचारिकपणे मात्र ईव्हीएम बद्दल बोलणं टाळलेलं होतं. यावेळी मात्र पहिल्यांदाच एकदाच साऱ्यांनी मिळून निवडणूक आयोगावर आणि ईव्हीएम वर देखील जोरदार हल्लाबोल केलेला आहे. काँग्रेस पक्ष आणि शरद पवारांनीही यावेळी पहिल्यांदाच थेटपणे निवडणूक आयोगाला आव्हान दिल्याचं आपण पाहतोय. यावेळेसच्या निवडणुकांनंतर निर्माण झालेला निवडणूक प्रक्रियेबद्दलचा अविश्वास हा असा अभूतपूर्व आहे. निवडणूक प्रक्रियेत सहभागी होणारे राजकीय पक्ष किंवा पुढारी यांनीच केवळ हे निवडणूक निकाल आता अमान्य केले आहेत असं नाही, तर आता खुद्द मतदान करणारे लोकही उत्स्फूर्तपणे निवडणूक निकालांचा निषेध करताना आपण पाहतोय.
म्हणूनच राक्षसी बहुमत मिळवून सरकार स्थापन झालेलं असलं तरी महाराष्ट्रात आज लोकोत्सव जिंकल्याचा आनंद मात्र कुठेही दिसत नाही. देवेंद्र फडणवीस आणि त्यांची गँग त्यांच्या सूड घेऊ स्वभावानुसार विरोधकांना अकारण आव्हानं देत सुटलेली असली तरी त्यातला पोकळपणा मात्र लपून राहिलेला नाही. हे चित्र निश्चितच चांगलं नाही. सरकारकडे बहुमत आहे. आता विधिमंडळात विरोधी बाकं जवळपास रिकामी असणार आहे. विरोधकांपैकी अनेक मातब्बर नेते सभागृहात असणार नाहीत. त्यामुळं सरकारला धारेवर धरणं, सरकारी धोरणांवर टीका करणं वगैरे प्रकार पूर्वीसारखे घडण्याची शक्यता नाही. म्हणूनच सरकार अधिक बेताल वागण्याच्याही शक्यता आहेतच आहेत. आज जे लोक बहुमतानं सत्तेत आले आहेत त्यांचा एकूणच राजकीय आणि संसदीय वकूफ पाहता येणारी वर्ष महाराष्ट्रासाठी फारशी आश्वासक नसल्याचं जाणून जातं. होय मित्र हो, ही बाब खरीच आहे की सध्याच्या सरकारकडे आज बहुमत एवढं प्रचंड आहे की सरकार पाच वर्ष पूर्णपणे स्थिर असावं. हतबल झालेले विरोधक आणि निकालांनी चकित झालेलं जनमानस पाहता हे सरकार पाडण्याची शक्ती आज कुणामध्ये नाही आणि तशा प्रकारची इच्छाशक्ती ही कुणाकडे असण्याचं कारण नाही. पण एखाद्या माणसाला अवचितपणे एखादं मोठं गबाळ मिळालं की त्या ओझ्याखालीच दबून मरून जाण्याचा त्याला धोकाही असतो असं म्हणतात. क्रिकेटमध्ये एखादी टीम आपल्या प्रतिस्पर्ध्यांसाठी तुलनेनं लहानशा धावसंख्येचं आव्हान जेव्हा देते तेव्हा ते लहानसं आव्हान देखील न पेलवणारं ठरतं, हे देखील आपण अनेकदा पाहिलेलं. म्हणूनच क्रिकेटचे समालोचक नेहमी low score is always difficult to chase अशी टिप्पणी करत असतात. राक्षसी बहुमत ही महाराष्ट्रातल्या सरकारची आज जमेची बाजू असली तरी तेच पुढे घातक ठरण्याचीही शक्यता आहे. राजकारण हा साऱ्या प्रकारच्या शक्याशक्यतांचा खेळ असतो असं म्हणतात. म्हणूनच आज हे सरकार सुरक्षित दिसत असलं तरी ते कायम तसंच राहील ही शक्यता नाही. या सरकारची खरी परीक्षा येत्या सहा माहीत होणार आहे. त्यात लाडकी बहीण योजनेत लागू होणाऱ्या अटीशर्तीनंतर अनेक बहिणी एकवीसशे रुपयांच्या मानधनापासून वंचित होण्याचा धोका आहे. तसं काही झालं तर समाज मनात मोठाच असंतोष निर्माण होऊन होऊन जाईल. जे नवनिर्वाचित आमदार आपल्या कर्तृत्वावर नव्हे तर केवळ अदृश्य शक्तीच्या भरोश्यावर निवडून आलेले आहेत त्यांना मतदारसंघात फिरणं देखील कठीण होऊन जाईल.
भाजपानं आजवर जना असंतोष खऱ्या अर्थानं काय असतो हे सरकारात असताना फारसं पाहिलेलं नाही. आता यापुढे खऱ्या अर्थानं भाजपाला ते आव्हान पेलावं लागणार आहे. महाराष्ट्रातल्या जरांगे पाटलांच्या एका आंदोलनातच देवेंद्र फडणवीस पुरते गारद होताना आपण पाहिले. पुढे येणारी आव्हानं ही याहून कितीतरी पट मोठी असणार आहेत. मित्रो, सरकार पुढे दुसरं एक मोठं आव्हान असणार आहे, ते म्हणजे ईव्हीएम बद्दलच्या लोकक्षोभाचं. ईव्हीएम बद्दलचा हा रोष आता थेट लोकांमधून पुढे यायला लागलाय. सोलापूर जिल्ह्यातल्या मा-, मारकडवाडीनं या संदर्भातल्या लोकक्षोभाची पहिली मशाल पेटवलेली. हे गाव म्हणजे तिथल्या माळशिरस या मोहिते पाटलांच्या मतदारसंघातलं एक गाव. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार उत्तमराव जानकर हे तिथून निवडून आलेले आहेत. पण त्यांच्या अंदाजानं लाखभर मतांनी त्यांचा खरं म्हणजे विजय व्हायला हवा होता. प्रत्यक्षात निसटत्या विजयावर त्यांना समाधान मानावं लागलं. ही स्थिती जशी त्यांना मान्य नाही तशीच तिथल्या लोकांनाही मुळीच मान्य नाही. आम्ही मतं तुतारीला दिली पण ती गेली कुठं, हा सवाल तिथल्या ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. त्यातूनच पुनर्मतदानाची घोषणा पुढे आली आणि गावकऱ्यांनी आपण होऊन स्वतःची परीक्षा घ्यायचं ठरवलं. पोलिसांना हे आवडलं नाही. ब्रिटिश काळातल्यासारखं कारण कलम एकशे चौवेचाळीस लावलं गेलं आणि प्रतिमतदान उधळलं गेलं. असं का व्हावं? तिथं लोकांनी काहीही मतदान घेतलं असतं तरी प्रत्यक्षात निवडणूक निकाल बदलण्याची कुठलीही शक्यता नव्हती. मग सरकारनं का म्हणून हा सारा प्रकार हाणून पाडावा? या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे तिथं होणाऱ्या मतदानामुळं ईव्हीएम बुरी तरह एक्सपोज होण्याचा धोका होता. सरकारला, प्रशासनाला असं एक्सपोज होणं मंजूर नाही, कारण एका ठिकाणी एक्सपोज झाल्यानंतर असेच प्रकार ठिकठिकाणी घडण्याचीही शक्यता आहे. हे मतदान आंदोलन दडपल्यामुळं तिथं पडलेली असंतोषाची ठिणगी विझून जाईल असं मात्र मुळीच नाही. आता शरद पवार, जयंतराव पाटील, विजयसिंग मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी मारकडवाडीला भेट दिलेली तेव्हा गावातल्या एकेका माणसांना उठून मतदानात गैरप्रकार झाल्याच्या तक्रारी नोंदवल्या. या विषयाकडे केवळ राजकीय विषय म्हणून आता दुर्लक्ष करता येणार नाही, तर लोकांनी उपस्थित केलेला आस्थेचा विषय म्हणून मारकडवाडीच्या मतदान आंदोलनाकडे पाहायला हवं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तिथं बोलताना पोस्टल बॅलेटमध्ये अनेक ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर होते, त्यामुळं जनमानसाचा हा ट्रेंड आहे हे सिद्ध होतं असं म्हटलं.
म्हणूनच ईव्हीएम मधूनही हाच ट्रेंड खऱ्या अर्थानं दिसायला हवा होता असं त्यांचं म्हणणं. पण ईव्हीएमने मात्र महायुतीला मोठा कौल दिला. या विसंग विसंगतीकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. त्यांचा हा युक्तिवाद खरोखर पटण्यासारखा आहे. दोन हजार एकोणीस मध्येही असंच घडलेलं. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानात तेव्हा विधानसभा निवडणुका झाल्या, तेव्हाही पोस्टल बॅलेटमध्ये काँग्रेसला आघाडी होती. प्रत्यक्षात ईव्हीएमनं मात्र भाजपला तिथं विजयी केलं. हे माझ्यासारख्या निरीक्षकाच्याही नजरेत तेव्हाच आलेलं होतं. म्हणूनच महाराष्ट्रात मतमोजणीच्या पूर्वसंध्येला मी पोस्टल बॅलेटमध्ये ज्या पक्षाला आघाडी मिळेल त्या पक्षाला पराभव कदाचित स्वीकारावा लागेल असं समाज माध्यमांवर म्हटलेलं होतं. नंतर हे सारं खरं ठरलं. आता या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणाहून ईव्हीएम विरोधी सूर उमटायला सुरुवात झाली आहे. विरोधी पक्ष आपली ईव्हीएम विरोधी भूमिका कितपत कायम ठेवतात, ईव्हीएम विरोधातली आंदोलनं कशी होतात यावर आता ईव्हीएमचं भविष्य अवलंबून असणार आहे. सरकार आणि निवडणूक आयोग निगरगट्टपणे या विषयाकडे पाहणार असले तरी आज मात्र लोकांचा आयोगावरचा विश्वास पूर्णपणे उडून गेल्याची स्थिती आहे. गेल्या दहा वर्षात सरकारातल्या अनेक संस्थांनी स्वतःची बेअब्रू करून घेण्याची एकही संधी दवडलेली नाही. आता मारकडवाडीसारखी गावं आयोगाचं जीणं हराम करून टाकल्याशिवाय राहणार नाही. तिथल्या ग्रामस्थांनी मशाल पेटवली आहे. आता इतरही ठिकाणाहून तुताऱ्यांचे आवाज येऊ लागले तर आश्चर्याचं कारण नाही. जन आंदोलनं तेव्हाच उभी राहतात जेव्हा हजारो हात एकत्र येतात आणि हाताच्या मुठी वळल्या जातात. अर्थातच पुढे काय होईल ते काळच सांगेल, पण मारकडवाडींना घेतलेला पुढाकार हा लक्षणीय मात्र नक्कीच आहे. मित्रो, हा व्हिडिओ इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही आग्रहाची विनंती. नमस्कार.